कला वगैरे अनेक प्रकारच्या कला याच्यामध्ये जे बीट म्हणजे इंडल्ज करतात आणि त्यांच्या हे सप्तकलांचा संगम त्यांच्याकडे आहे आणि ते आपल्याला त्यांच्या कलांचा आधी माहिती देतील, गुण त्यांचं जे प्रदर्शन करतील. त्यानंतर मग योगाचं डेमॉन्स्ट्रेशन राहील. नंतर मग मलखांब प्रात्यक्षिक राहील. त्याच्यानंतर मग पुढच्या लहान मुलांचे कार्यक्रम सुरू होतील. किलबिल बालक मंदिराचं Positive Rights for Bright Future वगैरे वगैरे. नंतर गुरु परशुराम विठ्ठल पाटील यांच्या शाळेतर्फे सुद्धा ज्ञानयात्रा व संस्काराचा दीपस्तंभ, म्हणजे फोक डान्स तिच्यामध्ये असेल त्यांचा. नंतर ओरियन CBSE school English मीडियमचं The Journal of Orion CBSE School from Chalk to Stick Click, म्हणजे खडूपासून कॉम्प्युटरपर्यंत जे होतं आहे, प्रगती झालेली आहे, त्याबद्दलचं ते कार्यक्रम देतील आपल्याला. नंतर AT Zamre स्कूलमधून झेप हा कार्यक्रम दिला जाईल. तिच्यामध्ये डान्स आणि प्रेझेंटेशन दिलं जाईल तिच्यामध्ये. नंतर ओरियन स्टेट बोर्ड जे आहे, ओरियन सेंट्रल स्कूल वेगळं आणि हे स्टेट बोर्डचं वेगळं आहे. तर Legacy of Learning and Journey Excellence dance हे दिलं जाईल तिच्यातून. नंतर SS Maniyar law कॉलेजमधून स्ट्रीट प्ले, म्हणजे रस्त्यावरचं जो आपण नाटक करतो ते जे दाखल केलं जाईल, दाखवलं जाईल. नंतर College of Education and Physical Education यांच्यातर्फे ट्रायबल ग्रुप फोक डान्स दिला जाईल त्याच्यामध्ये. नंतर IMRकडून From Goals to Greatness: Our Journey of Success, KCR's IMR हा एक प्रोग्राम दिला जाईल. नंतर स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेजतर्फे अभिव्यक्ती, साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती, ज्ञान, विज्ञान या असा एक कार्यक्रम दिला जाईल. नंतर College of Engineering and Management silver ज्युबिलीच्या बद्दल त्यांचा कार्यक्रम राहील. नंतर D.Ed college शिक्षक प्रार्थना, ओजस्विनी कला महाविद्यालयातर्फे आनंद यात्री आणि MJ कॉलेजतर्फे Shaping Force since Future since 1945 हा कार्यक्रम त्यांच्यातर्फे दिला जाईल. आपल्याला याच्याशिवाय अजून काही विचारायचं असेल, अजून काही विचारायचं असेल तर जरूर विचारू शकता, परंतु थोडक्यात माहिती आधी मी देतो. 1944 साली खान्देश कॉलेज एज्युकेशन सोसायटी स्थापन झाली. खान्देश कॉलेज एज्युकेशन सोसायटीने सुरुवातीला आर्ट्स आणि सायन्स कॉलेज काढलं.
आणि हे आर्ट्स अँड सायन्स कॉलेज जेव्हा काढलं तर त्यावेळेस संस्थेकडे जागा नव्हती. कॉलेज कुठे, वर्ग कुठे भरायचे हा एक प्रश्न होता. परंतु त्यावेळेस आपल्याला सहकार्य दिलं नूतन मराठा कॉलेज, ज्याला आपण हल्ली ओळखतो, परंतु मराठा विद्याप्रसारक समाज लिमिटेड यांची ती संस्था आहे. त्यांनी आपल्याला तिथे कॉलेज स्थापन करू दिलं आणि तिथे आर्ट्स आणि सायन्स हे आपण कॉलेज काढलं सुरुवातीला. हे दोन ब्रँचेस, फॅकल्टीज आपण म्हणूया, या दोन फॅकल्टीज सुरू केल्या आपण तिथे. त्याच्यानंतर मग आजतागायत अनेक फॅकल्टीज निर्माण झालेल्या आहेत. त्याची माहिती आपल्या ह्याच्याबरोबर दिलेली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला दिसेल की जवळजवळ 22 ते 24 ऑर्ग म्हणजे संस्था आपले केसरी सोसायटी चालवित आहे. आता या संस्थेचा हा 81वा वाढदिवस आहे. आमचे अध्यक्ष आजारी असल्यामुळे ते <laughs> येऊ शकलेले नाही, कारण त्यांना आपल्या गुडघ्याचं नी कॅपचं ऑपरेशन झालेलं आहे आणि म्हणून ते येऊ शकले नाही. त्यामुळे ही जबाबदारी माझ्यावरती त्यांनी सोपवलेली आहे. आपले काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचारा, आपण माहिती देतो.